कचऱ्याची विल्हेवाट लावा अन्यथा दंडात्मक कारवाईला सामोरं जा, अशा प्रकारच्या नोटिसा ठाणे महानगरपालिकेने सत्तर हॉटेल, मॉल आणि वाणिज्य आस्थापनांना बजावल्या आहेत. दररोज शंभर किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं आणि आस्थापनांनी आपल्याच आवारामध्ये कचऱ्याची वाट विल्हेवाट लावावी, असा प्रकल्प उभारावा यासाठी महापालिकेच्या घनकचरा विभागाने पावलं उचलली आहेत. अशा संदर्भातल्या नोटिसा आता जवळपास सत्तर आस्थापनांना बजावण्यात आल्या आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाच हजार चौरस मीटरपेक्षा अधिक बांधकामं असलेली तसंच दररोज शंभर किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं आणि आस्थापनांना कचरा विल्हेवाट लावणं बंधनकारक करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार पालिकाने या नोटिसा बजावल्या आहेत. या निर्णयांना गृहसंकुलांनी विरोध केल्यानंतर वाद रंगला होता. राजकीय मध्यस्थीनंतर महापालिकेने पुढे काहीच केलं नव्हतं. दरम्यान ठाणे महापालिका क्षेत्रात सी पी तलाव येथील कचरा हस्तांतरण केंद्र बंद केल्यानंतर विभागवार कचरा हस्तांतरण केंद्र उभारण्यास सुरुवात करण्यात आली होती. मात्र त्यालाही नागरिकांनी विरोध केला. अखेर महापालिकेने आता घनकचरा अधिनियम दोन हजार सोळाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार दररोज शंभर किलो कचरा निर्माण करणारी गृहसंकुलं आणि आस्थापनांनी आपल्याच आवारात कचऱ्याची विल्हेवाट लावावी असं महापालिकेचं म्हणणं आहे. त्याअंतर्गत एकंदर सत्तर आस्थापनांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत.